आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्यासंदर्भातला पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासनाच्या परिपत्रकाचा विचार करणार आहोत. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये आपण प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षकांची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता काय असावी त्याचा विचार केला होता. आता आपण नववी, दहावी, अकरावी, बारावी या वर्गासाठी अध्यापन करणाऱ्या शिक्षकांची शैक्षणिक व्यावसायिक अर्हता काय असावी या संदर्भातला विचार करणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण समजून घेऊया की इयत्ता नववी आणि दहावीसाठी कोणत्या प्रकारची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता असावी. आपल्याला स्क्रीनवर विषय दिसतात, विशेषतः भाषा विषय आहे. भाषा विषयासाठी आपल्याला दिसते आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील पदवी किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात संबंधित विषयासह किमान पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण आणि राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून शिक्षणशास्त्र पदवी अर्थात बी एडची परीक्षा उत्तीर्ण असावी लागते. किंवा हे जर नसेल तर राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून चार वर्षाची संबंधित विषयातील पदवी परीक्षा बी ए एज्युकेशन किंवा समकक्ष संबंधित विषयातून किमान पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असावी लागते. याशिवाय अन्य विषय दिसते, जसं गणित आहे. गणितासाठी काय आहे? मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित अथवा संख्याशास्त्र विषयातील पदवी किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात संबंधित विषयासह किमान पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असावी लागते आणि गणित विषय घेऊन पदवी परीक्षा किंवा संख्याशास्त्र असा एक विषय आहे. राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून शिक्षणशास्त्र पदवी बी एड परीक्षा ही सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. विज्ञानासाठी सुद्धा असंच आहे. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान, पर्यावरणशास्त्र या विषयाची पदवी आणि पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असणं आणि बी एड असणं हे अत्यंत आवश्यक आहे. इतिहासासाठी इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र या विषयातील पदवी, सामान्य पदवी पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असणं आणि बी एड परीक्षा उत्तीर्ण असणं हे असंच आहे. अशाच प्रकारचं भूगोलासाठी आहे, संरक्षणशास्त्र आहे, शारीरिक शिक्षण आहे, यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. आता आपण समजून घेऊया अकरावी बारावीसाठी. भाषा विषयासाठी पहा, अकरावी बारावीसाठी काय आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी परीक्षा किमान पन्नास टक्के गुणांसह किंवा समकक्ष सह उत्तीर्ण आणि राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून बी एड परीक्षा उत्तीर्ण असणं किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी परीक्षा किमान पन्नास टक्के गुणांसह किंवा समकक्षसह उत्तीर्ण आणि राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून चार वर्षाची बी ए एज्युकेशन किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असणं अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारच्या विविध संदर्भातल्या अत्यंत महत्त्वाचा दिशानिर्देश करणारा हा जी आर आहे. आपण ही संपूर्ण माहिती ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद.